KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, आपण जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करत चला. तर बोलूया मित्रांनो आजच्या भावाबद्दल. तर मित्रांनो बघा, सध्या वाजलेले बघा 5 वाजलेले आणि आजची तारीख 14 सप्टेंबर 2025 आणि सध्या मार्केटमध्ये काय भाव सुरू आहे हे आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आज मिरची पिकात थोडीशी आपल्याला वाढ जाणवते, कारण सध्या आज थोडीशी तेजी जाणवते. तर बोलूया अगोदर बीन्सबद्दल. आज मार्केटमध्ये बीन्स पण आलेली होती आणि बीन्सचे जे भाव आहे मित्रांनो, आज ही 35 रुपयापर्यंत बीन्स घेण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो गोबीचे जे भाव आहे आज 15 रुपयापर्यंत गोबी गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो पोपट 50 रुपयापर्यंत खरेदी झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाची मिरची जी असते आपली ती G4 मिरची, ती 30 ते 32 रुपयापर्यंत सध्या खरेदी होत आहे. आपण बघू शकता मार्केट पण आता डाऊन झालेलं आहे आणि आज आवक थोडी कालपेक्षा पण आज कमी वाटते आवक, त्यामुळं थोडीशी आपल्याला आज मालामध्ये थोडीशी तेजी जाणवते, कारण 20-22 रुपये काल माल गेलेला होता आणि आज 30-32 रुपये सध्या माल घेण्यात येत आहे. तर सध्या 5 वाजलेले मित्रांनो, आवक पण कमी आहे, सांगू शकत नाही 1-2 रुपयात अजून वाढ किंवा घसरण पुन्हा जाणू शकते. तर मित्रांनो, आपण दर दिवशी असे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. जोपर्यंत हा मार्केट चालू राहील आपण भाव दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आजचे जे भाव आहे G4चे, G4 शार्कवन तलवार याचे 30 ते 32 रुपये सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. मित्रांनो, असेच रोज भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब पण करत चला आपण नवीन असेल तर. तर उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो, धन्यवाद.